शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 15 मार्च 2024 संच मान्यता निकषबाबत न्यायालयीन प्रकरण असल्याने त्याबाबत कोणताच निर्णय घेता येत नाही, असे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाले निर्णय. राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व शिक्षक आमदार व पदवीधर आमदारांची बैठक आज मुंबई येथे संपन्न झाली. बैठकीसाठी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार विक्रम काळे, आमदार ज. मो. अभ्यंकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार जयंत आसगावकर, आमदार अभिजित वंजारी, आमदार सतीश चव्हाण, आमदार सत्यजित तांबे, आमदार राजेश राठोड आदी आमदार उपस्थित होते. दिनांक 4 ऑगस्ट 2025च्या बैठकीबाबतच्या सूचनेप्रमाणे दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजता मुंबई येथे राज्यात संच मान्यतेच्या अंमलबजावणीबाबत बैठक बोलावण्यात आली होती. 15 मार्च 2024 संच मान्यता निकषाबाबतचा विषय न्यायप्रविष्ट असल्याने न्यायालयीन आदेशानंतर संच मान्यता निकषाबाबत निर्णय घेण्याचे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरले. टप्पावाढच्या शासन आदेशाबाबत काम सुरू असून 2 दिवसामध्ये आदेश येईल, असे प्रधान सचिवांनी सदर बैठकीत सांगितले. 30 दिवसात त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना मानीव टप्पा वाढ मिळावा, असा आग्रह सर्व आमदारांनी धरला. कशा प्रकारे प्रोसेस करता येईल ते पाहणार असल्याचेही मंत्री महोदयांनी स्पष्ट केले. शेवटच्या वर्गाची पटसंख्या अभावी अनुदानापासून शाळांची माहिती आयुक्तांनी पाठवावी, असे मंत्री महोदयांनी स्पष्ट केले. ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड जन्मदाखल्याअभावी काढता येत नाही, त्यांनी तहसीलदारकडून पडताळणी करून घ्यावी व तसा दाखला आधार सेंटरला द्यावा, त्यानुसार आधार कार्ड काढता येईल, असेही मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्पष्ट करण्यात आले. या विषयाबरोबरच अन्य विषयावर देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. सदर सभेस सचिव रणजितसिंह देओल, आयुक्त सचिंद्रसिंह प्रताप, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, उपसचिव तुषार महाजन, उपसचिव आबासाहेब कवळे आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.